आपण महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शन प्रकरणात महत्त्वाची सुनावणी. सर्वोच्च न्यायालयात 12 व 13 नोव्हेंबरला होणार सुनावणी. 8 नोव्हेंबर 2025. समोर दोन कोर्टाचे निर्णयसुद्धा आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. नवी दिल्ली राज्य व केंद्र सरकारच्या सेवेत 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेबाबत OPS सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेवर पुढील आठवड्यात सुनावणी होणार आहे. ही सुनावणी दिनांक 13 व 12 नोव्हेंबर 2025 बुधवार व गुरुवार रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या कोर्ट क्रमांक 4मध्ये माननीय न्यायमूर्ती माहेश्वरी आणि बिश्नोई यांच्या खंडपीठासमोर होणार असल्याचे निश्चित झाले आहे. ह्या याचिकेचा क्रमांक साप्ताहिक यादीत 12 असून त्यामुळे हजारो कर्मचाऱ्यांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला आहे. या प्रकरणात सुमारे 26,000 पेन्शन पीडित कर्मचाऱ्यांनी आपला हक्क मागण्यासाठी एकत्र येऊन न्यायालयीन लढा सुरू ठेवला आहे. हे सर्व कर्मचारी 2005 पूर्वी नियुक्त असून जुन्या पेन्शन योजनेचा लाभ नाकारण्यात आल्यामुळे त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आहे. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर ही सुनावणी होत असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड उत्सुकता असून ह्या सुनावणीमधून जुन्या पेन्शन योजनेबाबत निर्णायक घडामोड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात प्रदीप महल्ले हिंगणघाट यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व पेन्शन पीडित बांधवांनी न्यायालयीन प्रक्रियेवर लक्ष ठेवावे व एकजुटीने पाठपुरावा सुरू ठेवावा असे आवाहन करण्यात आले आहे. सुनावणीच्या तारखा 12 व 13 नोव्हेंबर 2025. सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली. न्यायमूर्ती माहेश्वरी व बिश्नोई. संबंधित कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त सुमारे 26,000 कर्मचारी. दुसरे न्यायालयीन निर्णय पाहूया. लेटेस्ट नवीन GR परिपत्रक यांचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरे न्यायालयीन निर्णय पाहूया. दुसऱ्या न्यायालयाचा निर्णय. उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. प्रयोगशाळा परिचारांना सहाय्यक शिक्षक पदावर पदोन्नतीस मान्यता. प्रयोगशाळा परिचर ह्या पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना सहाय्यक शिक्षक पदावर पदोन्नती देऊन त्यांच्या हक्काचे लाभ प्रदान करावेत असा ऐतिहासिक निर्णय माननीय उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने दिला आहे. न्यायालयाने आपल्या आदेशात स्पष्ट निर्देश दिले आहे की संबंधित परिचर कर्मचाऱ्यांना पदोन्नतीची मान्यता प्रदान करून पदोन्नतीच्या तारखेपासून सहाय्यक शिक्षक ह्या पदाचे सर्व वेतन व सेवालाभ 3 महिन्याच्या आत देण्यात यावेत. ही याचिका प्रयोगशाळामध्ये दीर्घकाळ सेवा करून पात्रता असतानाही पदोन्नती न देण्यात आलेल्या परिचारांनी दाखल केली होती. न्यायालयाने या प्रकरणातील विलंब व प्रशासनाकडून दिलेल्या अन्यायावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. निर्णयात नमूद करण्यात आले आहे की शासनाने पात्र कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात टाळाटाळ न करता तात्काळ कार्यवाही करून त्यांचे आर्थिक तसेच प्रशासकीय लाभ द्यावेत.
या निर्णयामुळे प्रयोगशाळांमधील अनेक परिचारांना न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून शिक्षण विभागात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. संबंधित कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयाच्या ह्या निर्णयाचे स्वागत केले आहे आणि तो परिचर वर्गाच्या दीर्घ संघर्षाला न्याय मिळाल्याचा विजय म्हणून पाहिला जात आहे. दुसरा निर्णय पाहूया. राज्यातील ह्या शाळातील शिक्षक भरती संदर्भात उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय 8 नोव्हेंबर 2025. दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी शासनाने जारी केलेल्या पत्रानुसार अल्पसंख्याक संस्थांना त्यांच्या एकूण मंजूर शिक्षक पदापैकी केवळ 80% पदे भरण्याची परवानगी दिली होती. उर्वरित 20% पद भरतीस शासनाने बंदी घालून त्या कारणावरून अनेक पात्र शिक्षकांच्या नियुक्त्या अमान्य करण्यात आल्या व संबंधित शिक्षकांना शालार्थ ID, UDISE सरळ ID देण्यात नकार देण्यात आला होता. या शासन निर्णयाविरोधात काही अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांनी नाकारण्यात आलेल्या शिक्षकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. यावर सुनावणी दरम्यान न्यायालयाने शासनाचा निर्णय संविधानाच्या अनुच्छेद 30 अंतर्गत अल्पसंख्याक संस्थांना दिलेल्या स्वायत्त अधिकारास बाधक असल्याचे नमूद केले. न्यायालयाने आपल्या निकालात स्पष्ट निर्देश दिले की अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना त्यांच्या मंजूर पदावरील शिक्षकांची नियुक्ती करण्याचा संपूर्ण अधिकार आहे. शासनाने 80% मर्यादा लावून उर्वरित 20% पद भरती रोखणे हे अनुचित आणि अन्यायकारक आहे. त्यामुळे अशा संस्थांनी नियुक्त केलेल्या ह्या शासनाने नाकारलेल्या शिक्षकांच्या नियुक्त्यांना वैध मान्यता द्यावी व तात्काळ शालार्थ ID जारी करावेत, असे आदेश न्यायालयाने शासनाला दिले आहेत. या निर्णयामुळे राज्यातील शेकडो अल्पसंख्याक शाळांतील शिक्षकांना मोठा दिलासा मिळणार असून दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या त्यांच्या नियुक्त्या आता अधिकृतरित्या मंजूर होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शिक्षक संघटनांनी या निर्णयाचे स्वागत करत शासनाने तात्काळ अंमलबजावणी करावी, संबंधित शाळांना आवश्यक मार्गदर्शक सूचना द्याव्यात अशी मागणी केली आहे. लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. हा व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला असेल तर.